शंकर पार्टी रेंडीमध्ये मेढा. आपण आता भोसले, दीपक भोसले यांच्या शेतामध्ये आहे. तर आपण यांच्या स्ट्रॉबेरी प्लॉटमध्ये आहे. तर आता त्यांचं ग्लास भरण्याचा प्रोडक्ट चालू आहे. तर ते ग्लास भरण्यासाठी काय प्रीमियम करतायत ते बघूयात आपण. त्यांच्यानी काय काय मातीमध्ये मिक्स केलंय, काय करतायत ते पाहूया.
नमस्कार. ही धरणातल्या गाळातली माती. या मातीमध्ये अ, बऱ्यापैकी लेंडीची पावडर जी आपण मगाशी दाखवली, त्या लेंडीची पावडर आम्ही याच्यामध्ये मिक्स करतो. त्यानंतर मायक्रोटन असेल, डाळ गंधक असेल अ, किंवा ग्रॅन्युलमधलं बायोझाईम, डी ए पी आणि सिंगल सुपर दाणेदार, असं सगळं टाकून आम्ही ते छानपैकी अ, रोटून मिक्सिंग करून घेतो आणि स्ट्रॉबेरीच्या ग्लासमध्ये वापरतो.
अ, साधारण अ, सर्वसाधारण आता ही एक ट्रॉली माती असेल तर त्यासाठी किती किलो तुम्ही डी ए पी, किती किलो लेंडी आणि किती किलो बाकीचं असं वापरता, काय सांगता येईल का अंदाजे?
अ, साधारणतः लेंडीची पावडर आम्ही अ, सत्तर, अ, स- म्हणजे तीस टक्के प्रमाणात लेंडीची पावडर वापरतो बऱ्यापैकी.
किती? हं.
आणि डी ए पी वगैरे जर विचार केला तर एका ट्रॉलीला सात आठ किलो डी ए पी खूप झाला.
आणि याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर केलाय का? ट्राय अ,
डाळ गंधक वगैरे वापरतो आम्ही.
मायक्रोन्यूटन.
डाळ गंधक, मायक्रोटन वगैरे अशा पद्धतीने सगळं ते टाकतो.
अ, ट्रायको वगैरे बुरशीनाशक?
ट्रायको नाही टाकत.
हां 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 मग ते- बाकीचं काय एवढ्या ह्याच्यामध्ये?
एवढ्या ह्याच्यामध्ये होते छानपैकी कवर. आणि नंतर
अ, मुळांची मर वगैरे होती का काय?
नाही होत. खूप छान रिझल्ट आहेत या.
या मिक्सरचा, प्रीमिक्सरचा रिझल्ट चांगला आहे, कोकोपीटपेक्षा चांगला आहे.
चांगलं आहे, चांगलं
चांगला आहे. म्हणजे हे शेतकऱ्याने अशा पद्धतीनं करायला काय हरकत नाही. म्हणजे तुमच्याकडून लेंडी पावडर जर शेतकरी विकत घेऊन गेले तर अशा पद्धतीनं स्ट्रॉबेरीसाठी मातीत मिसळून प्रीमिक्सर चांगल्या पद्धतीचं तयार होईल.
आहे. हम्म. छान छान. कमी बजेटमध्ये, कारण कोकोपीटचं तर आता साधारणतः आपल्याकडे पोच नऊ रुपये जातो.
हां.
त्यामुळे छान परवडण्यासारखं शेतकऱ्यांना.
निचरा होतोय चांगल्या पद्धतीचं. तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
अं, माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चार बासष्ट शहाण्णव चौदा.
हं, म्हणजे या नंबरवर संपर्क करून लेंडी पावडर सुद्धा घेऊ शकतोय. अशा पद्धतीचं आपण इकडं बघू शकता की या महिला अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये
चांगलं टाकते फोटो काढ.
प्रीमिक्सर भरायचं चाललेलं आहे.
लई थोडे लागले आता. लई ह्यालाच नाही.
स्ट्रॉबेरी लागवडीमध्ये महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अ, रोजगार अ, उपलब्ध होत आहे या ठिकाणी. आणि स्ट्रॉबेरी हे जावलीमधील अ, पैशाचं आर्थिक उत्पन्नाचा चांगला स्रोत देणारं पीक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कमीत कमी किमतीमध्ये आपण जास्तीत जास्त कसे स्ट्रॉबेरीचे उत्पादन घेऊ शकतो याचा पण शेतकऱ्यांनी विचार करायला हवा. धन्यवाद.